कॉकटेलचं जर नियोजन वगैरे जे असतील तर कॉकटेलचं नियोजन आणि पडद्यामागचा जर हिरो जर म्हणायचं जर झालं तर आपल्यासोबत आहे ते सांगतील. तर जरा तुमचं पूर्ण नाव वगैरे सांगा काय आहे ते.
माझं नाव कमलेश आंबेकर.
बर, तर आता नियोजन वगैरे तुम्ही कसं करता, म्हणजे नियोजन करताना वगैरे काय तुम्हाला अडचण वगैरे काय अशा काय येतात का काय?
नाही, नियोजन करताना अडचणी तर नाही तशा काय आल्या आजपर्यंत, पण पिंटू शेटला, योगेश शासन सगळ्यांना सगळ्यांना विचारूनच नियोजन होतं आमचं.
बर, नियोजन करता त्याच्यात. आता मला सांगा की म्हणजे महाराष्ट्रातली येवन जोडी म्हणून आपल्या घरनिकेचा राजा आणि कॉकटेलकडे बघितलं जातं, ते भरपूर ठिकाणी मैदानात वगैरे तुम्ही पळताना दिसतात.
हा, हे खरं एवन जोडीचे.
तर ज्यावेळी आपल्याकडे कॉकटेल वगैरे आला आणि ज्यावेळी पहिलं मैदान झालं होतं, पहिल्या मैदानात जसं पिंटू शेटनं सांगितलं की पहिल्याच मैदानात आम्ही गेलो आणि तिथं हिंद केसरीचा आम्हाला किताब मिळाला होता त्याच्यात, तर त्यावेळी नियोजन कसं केलं होतं, म्हणजे तुमच्या काय लक्षात काय आलं होतं काय असं?
त्यावेळेस म्हणजे बादल आणि बाब्याची गाडी एक नंबरला पळत होती.
बरोबर
बादल बाब्या ती आता 13 मैदानात एक नंबर नाही का मागे जी पळत होती गाडी, त्यातला आम्हाला बादल घालायचा.
बरोबर बरोबर. बर.
ते रफिक आमचा सुट्टी मेकर, त्याला आम्ही फोन केला होता की बादलचं आम्हाला नियोजन करून दे.
हा. बर. बर.
तर त्याने एका शब्दावर त्या टिलूबाईंनी पण आम्हाला बैल दिला होता.
बर.
त्यावेळेस आम्ही तिथं हिंद केसरी दुसऱ्या दिवशी फायनल झालं, त्या दिवशी आम्ही तिथं 2 नंबर केला. तेव्हाच हिंद केसरी पहिल्यांदा झालो आपण तिथं.
बरोबर बरोबर. तर मला काय म्हणायचं होतं की म्हणजे ती पहिलंच मैदान होतं, बैल आपल्याकडे आला आणि पहिलंच मैदान होतं, पहिल्या मैदानात झालं, मग तुमचा एवढा कॉन्फिडन्स कसा काय होता बैलावरती का बाबा पहिल्या मैदानात आपण घेऊन गेलो तर 100% त्याच्यात मैदानात नंबर होणार?
म्हणजे आपण इथं पहिल्यांदा खोंड उतरवला होता आदत असताना भारत केसरीला, तेव्हाच आम्हाला कळलं होतं की हे पुणे भागात काय पण करू शकतो.
बरोबर
त्याच हिशोबाने आपण पायरा केला तो.
बरोबर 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 बरोबर. तर मला एक सांगा की आता सगळ्या म्हणजे 90% अशी कुठली बैल राहिलेली आहेत महाराष्ट्रात की ज्याच्याबरोबर टॉपच्या बैलांच्या सोबत ते पळालेला नाही?
असं नाही कोणताच बैलाला.
बरोबर. तर मला एक सांगा की आता बैलाचं वय वगैरे किती आहे हो काय असं?
वय आता 3 वर्षाचा झाला बैल.
3 वर्ष झालाय.
हा झाला.
आणि किती दाते झालाय वगैरे का आता?
आता चौथा झाला बैल.
चौथा झालाय त्याच्यातून. तर अंदाजे असं आहे की अजून किती वर्ष बैल 100% पळताना दिसेल असं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्याच्या पळायच्या मापावरती?
अजून 3-4 वर्ष तरी बैल पळलाच पाहिजे म्हणजे आमच्या मते तसा.
3-4 वर्ष बैल आज. बरोबर बरोबर. तर आता मला एक सांगा की आता महाराष्ट्रात आपल्या भरपूर बैल आहेत, ज्या आदतमध्ये असतील, ओपनच्या गटात बैल असतील, माणसांना आजकाल काय झाले की नियोजन ज्यावेळी करतो ते नियोजन करताना नियोजन सगळ्यात अवघड परिस्थिती आहे. आता भरपूर लोकांची परिस्थिती आज अशी आहे की वायदी सगळ्यात वाढल्या. जर बैलाची वायदी आज एवढी जबरदस्त झाली की बैलाची किंमत पण जेवढी होत नाही तेवढी माणसं वायदी घेते. तर ह्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही, म्हणजे ही अडचण तुम्हाला कुठल्या प्रकारची जाणवते आणि जरी तुम्हाला जाणवत नसेल तर समोरच्या लोकांना कसे काय जाणवते ते?
वायदीची अडचण जाणवत असणार सगळ्यांना, पण कसं आहे, आपला बैल जेवढा पोहतोय त्याच रेंजचा पायरा जर केला तर वायदीची काय अडचण येणार नाही.
बरोबर बरोबर
पण आपला बैल 2 नंबर मध्ये पोहतोय, 1 नंबरचा बैल घालायचा म्हणला तर वायदी द्यायलाच लागणार त्याला. 1 नंबरचा बैल हा वायदी घेणारच.
बरोबर बरोबर. नाही ती तर आहे, पण मला एक म्हणायचं आहे की एवढ्या ठिकाणी तू हिंद केसरी झालं, भरपूर किताब वगैरे त्यांनी घेतलेला आहे ते, तर वायदी ही अडचणी येते का? म्हणजे जर एवढा बैल चांगला पळतच येत असेल तरी पण वायदी अडचणी येते का?
बैल चांगला पळला तर आपण तर आजपर्यंत वायदी नाही दिलेली कोणालाच, एक झाला पण नाही आणि आपण घेतली पण नाही कोणाचीच.
बरोबर बरोबर. बर
आपण अख्ख्या महाराष्ट्रात कोणी पण सांगायचं की कॉकटेलवाल्यांनी आमच्याकडे 1 रुपया घेतलाय, आपण हाय तसा बैल सोडणार.
बर. बरोबर बरोबर. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आजच्याला म्हणजे दादांनी एवढा कॉन्फिडन्स पूर्वक सांगितलं ह्याच्यात की आजकाल काय झालं की बैलगाडी क्षेत्रात वायदी क्षेत्र सगळ्यात वाढले, म्हणजे जर वायदी ज्याच्याकडे असेल त्याचाच बैल पळताना दिसेल. तर मला एक दादा सांग की आता संपूर्ण बैल वगैरे असेल त्याच्याबरोबर तर पाहिलेले आहेत. आपलं एक असं उत्कृष्ट कोणतं तर तुझ्या एक आठवणीतलं मैदान सांग की ते मैदान बघितल्यानंतर मला आज ही कॉकटेलची आठवण येते, असं कोणतं मैदान होतं?
अजित दादा केसरी झालेला.
अजित दादा केसरी झाला होता.
सगळ्यात पहिल्यांदा आपण पळालो होतो मथुर सोबत.
बरोबर, म्हणजे मथुरची आणि कॉकटेलची पहिल्यांदाच गाडी पाहिली होती.
सगळ्यात पहिल्यांदा गाडी ते तिसरं का चौथंच मैदान असेल कॉकटेलचं.
बरोबर.
तेव्हा राहुल दादाने आम्हाला त्यावेळेस मथुर दिलता. ह्यो आदत होता, म्हणजे कितीतरी बैल झाली अशी की त्यांना बैल मथुर भेटला नाही, पण आपल्याला आदतमध्येच त्यांनी हा म्हणले आणि तेच मैदान आम्हाला सगळ्यात आठवतं.
बर बर,
तिथूनच बैल चर्चेत आला.
चर्चा झाला चांगला, म्हणजे बैलाची ओळख खरी अजित दादा केसरी मैदानापासून झालं.
अजित दादा केसरीला झाली.
तर त्या मैदानात आपला किती नंबर बसला होता का असं?
त्या मैदानात आपण 3 नंबर केलता.
3 नंबर केला होता. आणि त्याच्यानंतर असं कुठलं दुसरं एक मैदान सांगता येईल की बाबा हे मैदान बघितल्यानंतर आणि तिची गाडीची जोडी पळताना बघितल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं, असं कुठले बैल जोडी तुम्हाला चांगलं वाटतं?
आत्ता शिरवळला मैदान झालं, बाबू मानेंचा राजा, घरणिकीचा राजा आणि कॉकटेल, तिथे 1 नंबर केला होता.
बर बर, कॉकटेलचे. बर, मग त्यातलं एक असं कोणता क्षण एक बघायला तुम्हाला आवडेल किंवा काय सांगताना आवडतील की म्हणजे सुट्टी सोडताना एकदम बैल जबरदस्त होता किंवा तोंडावरती nikal चांगला घेतला होता काय?
ते मैदान पण आम्हाला खूप आठवतं. नाही, निकालात nikal चांगला घेतला होता. गाडी आपली मागं पळत होती लई, पण निकालात म्हणजे एक 100 फूट असताना राजा आणि कॉकटेलने जे काही ट्रिप लावलं आणि 1 नंबरला गाडी गेली.
बर
तेव्हा आमचा सनी ड्रायव्हर होता, ड्रायव्हरने पण गाडी एकदम म्हणजे शेवटपर्यंत स्वतःचा बैल म्हणून गाडी आणली होती आणि 1 नंबर करून दिलता आम्हाला तिथं.
बर बर बर, बरोबर. तर आता मला एक सांगायचं आहे की म्हणजे आपल्या जेवढ्या पण ठिकाणी बैल आपला पोहतो त्याच्यात एक 90% तर सनी ड्रायव्हर प्रत्येक गाडीवरती असते.
हा सनी ड्रायव्हर.
तर सनी ड्रायव्हर गाडीवरती बसतोय तशी भरपूर एक ड्रायव्हरांची इच्छा आहे की सनी ड्रायव्हर जसा बसतो तसं आम्ही पण त्याच्यावरती बसावं. तर सनी ड्रायव्हर जर गाडी चालवत असेल तर त्याची गाडी चालवण्याची काय वेगळी पद्धत काय सांगता येईल का तुम्हाला असं काय?
सनी ड्रायव्हरचा विषय म्हणजे काय नाही तसा, पण बैल त्याला भेटतो आणि त्याला दुसऱ्या ड्रायव्हरपेक्षा त्याला 2 उड्या बैल जास्त पळतोय, त्यामुळे सनी ड्रायव्हर आम्ही
बर बर बर, मग त्याच्या पाठी मग कशी काय वैशिष्ट्य, म्हणजे कसं काय बरं, म्हणजे सनी ड्रायव्हर पळवल्यानंतर काय असं काय?
सनी म्हणजे आमचा या गावचा पिस्टन आहे ना, ती दोन आम्ही जोडी 2-3 वेळा पळवली कासेगावला, त्या जोडीने 3 नंबर केला.
बर,
त्यावेळी ते फ्लॅटचं मैदान झालं, हा तिथं पण गाडीने 3 नंबर केला.
बरोबर, कासेगावचं मोठं मैदान 1 BHK झालं होते,
तेव्हापासून सनीला म्हणजे जो बैल भेट होता, दुसरा ड्रायव्हर बसला की बैल डांगडिंग करत नव्हता, पण सनी ड्रायव्हर असला की बैल म्हणजे जातो म्हणून जायचा खालनच, सुटतानाच हा गॅस लावायचा.
म्हणजे खाली सुटतानाच गाडीला चांगला गॅस लागत होता. बरोबर बरोबर. तर मला एक म्हणायचं होतं आता की आपला कॉकटेल तर संपूर्ण महाराष्ट्रात नाव करतोय, त्याच्याबरोबर आपले काय अशी दुसरी खरेदी वगैरे ते असं काय दिसणार आहे का? म्हणजे कॉकटेल सोबत आपला दुसरा असा कोणता तर बैल येईल की जे आपली घरचीच गाडी पळेल, असं काय दिसणार आहे का आपल्याला काय?
दिसेल थोड्या दिवसात, अजून काही तसं नाही प्लॅन, पण काय कालांतराने वाटलं तर करू.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो आज या ठिकाणी जेवढी सगळी मंडळी आली ही एक कॉकटेलची फॅन फॉलोईंग पण म्हणता येईल, त्यांना बैलगाडी क्षेत्राची एक आवड आहे. तर आज भरपूर लांब ठिकाणावरून आल्यात, तर ह्यांच्याबद्दल आपण एक दोन शब्द बोलूया. नमस्कार दादा, तर तुमचं नाव गाव वगैरे सांगा, कुठून आलाय तुम्ही काय?
नमस्कार, आम्ही किसरूडून आलो.
पिसोटीवरून आलाय तुम्ही. मग आज इकडं कॉकटेलकडे येणं कसं काय केलं काय?
काय झालं, थोडं पिंटू शेटला सकाळी कॉल केला होता, जागे संदर्भात बोलायचं होतं, तर त्यासाठी आलतो.
बर बर बर,
तर ती जाताना म्हणजे जागा बघायला जाऊ, त्याच्या आधी आपण थोडी ही ना मुलाखती तर पिंटू शेट म्हणजे मुलाखती थोडं बोला, तिकडे चला.
मुलाखत. बर बर बर. आता मला एक तुम्ही सांगा की बैलगाडी क्षेत्रात तुम्ही भरपूर दिवस झालाय, तर तुमचा पण एक काहीतरी बैल आहे, बैलाचं नाव वगैरे आहे, चांगलं उत्कृष्ट प्रकार आहे संपूर्ण महाराष्ट्रात, तर तुमच्या बैलाचं नाव वगैरे काय आहे दादा?
त्या दिवशी संदीप शेटला कॉल केला होता मी, तर आमच्या शंभू 72 72ची रेस आंबी पाठी होती.
बर, बरोबर
तर मी सकाळचा कॉल केला, म्हणलं कॉकटेल कुठे आहे, तर ते बोलले कॉकटेल कदमवाडीला गेलाय पळाय.
बरोबर,
तर म्हणलं जोडीला 39व्या गटात त्यांचा कॉकटेल आणि राजा पळणार होता.
घरणीचा राजा.
तर आमचा चुलत भाऊ एक मेजर आहे भीमाजी बरकडे, तर त्याला कॉल केला, तर त्याचा कॉल आला मला, कॉकटेल किती वेळ गटात आहे, तर त्या म्हणला जशी शंभू 72 72ची रेस आहे तशी आपल्या दोघांची रेस लाव 5-5 हजार रुपयावर.
बर बर बर.
तर ज्याची गाडी पुढे येईल कॉकटेलची, जे कॉकटेलची किंवा जे 39व्या गटात ज्याची पुढे येईल का नाही त्यांनी ते बक्षीस घ्यायचं 5,000 रुपये.
हा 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 हा. हा. बरोबर.
तर ठीक आहे म्हणलं मी 5-5 हजाराची लाव.
बर.
तर मी ह्यांना कॉल केला, तर आपली ह्यांना पिंटू शेटला, तर आपला किती ना फाटी गाडी आहे.
बर. बर.
ते बोलले काय करायचं तुला, तर म्हणलं आम्ही रेस लावली बिनजोडची 5-5 हजार रुपयाची.
<laughs> बर.
तर मग मी त्यांना म्हणलं ड्रायव्हर कोण आहे, तर म्हणलं ते रेट रेस रन मशीन आहे, अचू ड्रायव्हर.
हा. हा हा. अच्छा, ड्रायव्हर ट्रेकर.
ठीक आहे म्हणलं, ठीक आहे 5-5 हजार रुपयाची रेस लाव. तर ह्या बैलाच्या ह्याच्या आम्ही कमी कमी 25-30 हजार रुपये कमावले बिनजोडमध्ये.
बर.
हा,
तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं म्हणजे एक महाराष्ट्रातली वेगळी जर कथा सांगायची झाली तर ही कथा सांगायला येईल आपल्याला. म्हणजे जर गाडी ज्यावेळी आपले युट्यूबवरती लाईव्ह वगैरे ज्यावेळी चॅनल चालू असतात त्यावेळी मित्र मित्र ज्यावेळी एकत्र शेजारी बसते ते, आणि जर कॉकटेल जर पळत असेल आणि त्याच्या जर गटात जर दुसऱ्या कुठल्या बैलाच्या जर गाडी जर उत्कृष्ट प्रकारची पळत असेल तर त्यावेळी यांच्या मित्रांच्या मित्रांच्या एक शर्यत लागत्या आणि त्याच शर्यतीच्या माध्यमातून अजून त्यांनी भरपूर प्रकारचे फायदे पण करून घेतलेत आणि त्याच्यातून त्यांनी पैसे पण चांगले कमवलेत. बरं, चालेल. अजून
जरी घाटाखाली कधी आलो तर ह्याची मी गाडी घेतल्याशिवाय कधीच जात नाही. पिंटू शेटला कॉल करतो, ते म्हणतात मी बाहेर आहे, तर इथे येतो, ह्याच्याबरोबर फोटो काढून जातो, तरच घरी जातो, त्याशिवाय मला घाटाच्यावर जाऊच वाटत
कॉकटेलचे. बर. जावं वाटत नाही. म्हणजे जर बैलाचा जर तुम्ही एक उत्कृष्ट स्वभाव जर तुम्ही बघायला गेला तर बैलाचा स्वभाव एकदम शांत आणि एवढा भारी स्वभाव त्याचा. मी पण मगाशी आलो तर तो जवळ वगैरे येऊन देतो, पण त्याचं एक वैशिष्ट्य आहे की ज्यावेळी तुम्ही कुठल्या पण मैदानात जाशील तर मैदानात गेल्यानंतर तुम्हाला ते जवळ येऊन देणार नाही, पण जर तुम्ही त्याच्या गोट्यावरती आला तर गोट्यावरती 100% तुम्हाला तो जवळ वगैरे येऊन देणार. तर आता तुमचा बैल वगैरे चांगला दादा महाराष्ट्रात पळतोय, तर तुम्हाला अशी पैरे वगैरे काढताना ह्याच्यात अडचण काय येते हो काय?
काय आले, कोरेगावचं मैदान होतं, तर खालनं सुट्टी होता आणि आमच्या बैलाला थोडं पायाला जखम झाली, 1-1.5 वर्ष बैल काय पळवला नाही.
बरोबर. लागला. बर.
पिंटू शेटचा आम्ही बैल माहिती कॉकटेल, तर बैल ह्याला ज्यावेळेस आमचा पायरा झालता पण बैल परत पाय काढायला लागला, तर आम्ही त्या पायरा कॅन्सल केला.
बर. बर.
आणि ते इथं सारखे मला कॉल करून बोलतात, सारखे कॉल करून बोलतात चिंक्या तुला एक दिवस तरी बैल देणार, माझी एवढी इच्छा आहे.
बर.
त्यांनी आम्हाला बैल देव अगर ना देऊ, आणि ते आम्हाला म्हणतात त्यातच आमचं आम्हाला कॉकटेल दिलं का समाधान आहे त्यातच.
समाधान आहे सगळं. बरोबर बरोबर. तर आता मला एक सांगा की महाराष्ट्रात काय झालं माहिती का, आता बैलगाडी क्षेत्रात बैल तर चांगले पळतात पण गरिबांच्यासाठी खेळ राहिला ना थोडक्यात. तर गरिबांनी जर बैलाचं नियोजन बियोजन जर करायचं झालं तर कुठल्या प्रकारे काय तुम्ही सांगशील चार शब्दात की ह्या प्रकारे नियोजन केलं तर तुमचा खर्च पाणी कमी येईल म्हणून असं काय?
काय होतंय, जर जो बैल उजेडात नसतो ना त्या बैलाला जर बैल माहिती की ते बोलतात वायदी द्या.
बर. बरोबर.
आता ते विषय ह्याच्यावर पांढरा खोंड पळाला इथं
बर.
चिक्या चिक्या पळाला, पण आम्हाला वाटलं नव्हतं तेव्हा पण आमची 7,000 रुपयाची रेस लागलेली, आम्हाला वाटलं नव्हतं.
हा. बर.
सनी ड्रायव्हर होता, सनी ड्रायव्हर होता, पुढे एक छकड्याने गाडी लागली.
बर.
मी त्यांनी मला फोन केला, मला तू सारखं जर माझं पैसे करतोय तर काय म्हणलं माझा बैल पळतो तू, त्यांनी माझी गाडी धरलेली ना, त्यांनी मला फोन केला बाबा तुझी रेस जिंकली 7,000 रुपये, मी तिथं पण 7,000 रुपये कमावलं.
बरोबर. <laughs> बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. तर मला सांगा की म्हणजे जर अडचणी वगैरे जर करायच्या म्हणजे अडचणी ह्याच्यात काय निर्माण होतात, म्हणजे जर वायदे वगैरे आता एक क्षेत्र जर वाढलंय ह्याच्यातून, आता महाराष्ट्रात असे सर्वसामान्य माणसांचे बैल एवढी उत्कृष्ट प्रकारे पाळणार आहेत की ज्याच्यातून एक नंबरची गाडी जी पळतात त्याच्यापेक्षा जबरदस्त पळणार बैल आहेत, पण आज पायऱ्यामुळे असेल किंवा मग पैशाच्या अडचणीमुळे असेल बैल उजेडात येत नाहीत.
तर त्याच्यासाठी तुम्ही काय संकल्पना सांगशील की ह्या संकल्पनेतून आपण बैल उजेडात आणू, असं काय सांगशील?
मेन म्हणजे जर फर्स्ट टाइम जर पायऱ्या करायचं म्हणलं तर वायदी द्यावीच लागते.
बर बरोबर बरोबर
बैल जर उजेडात आणायचं म्हणलं तर जोपर्यंत बैल जर उजेडत नाही तोपर्यंत आपल्याला कोणच किंमत देत नाही.
बरोबर.
आणि जोपर्यंत आता शेट ते तिथे ह्याच्यावर चिक्क्या होता त्याला कमी कमी 10 ते 15 जणांनी कॉल केला असता आम्हाला बैल द्या, त्याच्या आधी उजेडत होता का?
बरोबर. नाही,
मग आता जर आपण चांगलं डोकं चालवलं आणि चांगल्या पद्धतीने शर्यत खेळली तर आपल्या मागे लोक लागतात.
लोक लागतात. बरोबर
आता उदाहरणार्थ 4-5 बैलांची नाव आहे ते डायरेक्ट म्हणतात 20,000, मी स्वतः कॉल केलं. पण ह्या माणसाने कॉकटेलच्या मालकाने संदीप शेटने कधीच आम्हाला म्हणले ना रुपये द्या काय द्या, घाटाखाली आले की कुठे काय चाललंय जेवण करून जासेल, त्यांच्या घरची सगळी फॅमिली ओळखतात.
बरोबर बरोबर. हा बरोबर.
आता आम्ही सगळी पिसुटीची गँग आलोय जागे संदर्भात बोलण्यासाठी, तर आम्ही उरुळीला चाललेलो जागा बघा, तर ते बोलले हे ह्याच्या न्यूजवाले आलेत थोडे इथं 4 शब्द बोला आणि चला.
बर बर बर
ठीक आहे, आम्ही सगळेजण थांबलो ह्याच्या न्यूजसाठी.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे पिंटू भाऊंच्याकडून एक अनुभव तुम्हाला एक चांगला रीती झालाय की जर तुम्हाला कधी बैल मागायचं म्हटलं तर आजपर्यंत कधी म्हटले पण नाही तुम्हाला.
आम्हाला म्हणते आणि त्यांचं एक स्वप्न आहे आमच्या बैलावर तुमचा बैल पळवा. ज्यावेळेस कॉकटेल यायच्या आधीपासून आमची ओळख आहे, म्हणजे असं नाही की बैल आल्याच्या नंतर, त्याच्या आधीपासून आम्ही कमी कमी 7 ते 8 वर्ष झालं.
बरोबर
मग त्या माणूस कधीच स्वतःला मोठा आहे असं समजत नाही, सगळ्यांना सामान्य आहे.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे काय असेल ते सर्वसामान्य माणसांच्या सारख्या ज्या गोष्टी असतील त्या.
हा सामान्य आहे. हा कुठं कुठं मीटिंग मध्ये जरी असले तरी त्यांच्या जोडीदाराला कॉल करणार, बाबा आला चहा पाणी करणार मीटिंग मध्ये असं सांग.
हम्म. बरोबर बरोबर. तर मला एक सांगा की आता कॉकटेलचं जर गुणवैशिष्ट्य जर सांगायचं झाले तर आज तुम्ही bailgada क्षेत्रात काय गुणवैशिष्ट्य वेगळे सांगशील की म्हणजे बाकीच्या बैलांच्या पेक्षा ह्याचा जर पळ जो असेल तर पळाबद्दल काय सांगशील तुम्ही?
आता आता जोडीदारांना सांगितलं सनी ड्रायव्हर जर बसला तर 2 पावलं जास्त उडी मारतो.
बरोबर.
ज्यावेळेस सीमेला गाडी लागती आणि ज्यावेळेस कॉकटेल सनी ड्रायव्हर नसतो तर आमच्या पण काळजात कसं तरी बैल पळावा, कारण का बैल आजारात आहे आमचा, उजेडत नाही सध्या.
बर. हा. बर बर. मित्रांनो, सोमनाथांना आपल्या बरोबर आहेत की ज्यावेळी कॉकटेल आपल्याकडे आला 15 ऑगस्ट पासून तर आज पर्यंत जेवढी पण मैदान झाले त्या मैदानात सोमनाथ अण्णांचं हे एक वैशिष्ट्य आहे की त्या बैलाबरोबर ते 100% राहते. आता तुम्ही सोमनाथ अण्णा एवढी मैदान वगैरे बघितल्यात तर मी वारंवार ह्या गोष्टीवर ह्याच्यासाठी येतोय की हिंद केसरी होऊन ह्या गोष्टी कोणाच्या पण सोप्या नाहीत. कारण आता ह्यांनी पण सांगितलं असेल, पिंटू भाऊनी यांच्या वडिलांनी पण सांगितले की भरपूर असे बैल झालेत आमच्या दावणीला, हिंद केसरीपर्यंत आम्ही गेलो नाही. पण कॉकटेल जसा आमच्या मैदानात आला किंवा मग आमच्या दावणीला जसा आला त्यावेळीपासून आजपर्यंत 5 वेळा हिंद केसरी झालाय. तर हिंद केसरी वगैरे झाला तर तुम्ही प्रत्येक मैदानात जाताय, तर प्रत्येक मैदानात जात असताना एक मैदानातला अनुभव सांगा सगळ्यांच्यासाठी, काय एक अनुभव असतोय तुम्हाला?
मैदानातला अनुभव म्हणजे बैल हा अतिशय म्हणजे गरीब, त्याच्यामुळे सगळ्यांना त्याची आवड आणि त्याचं पळ बैलाला पाणी करायला घेतलं की त्याला समजतं की आपल्याला पळायला जायचं आता, तो उभा राहतो, परत येसनेला कुणाला हात लावून देत नाही.
बरोबर बर बरोबर बरोबर. लावून देत नाही.
आणि एकदा त्याला पाणी झालं ना, कासरा सोडला की त्याचं म्हणजे तो रूपच वेगळं असतं, म्हणजे अतिशय त्याला म्हणजे त्याला कळतच की आपल्याला आता ना पळायचेच आणि आपल्याला गाडी काढायची, नंबरात बसायची.
बर. <laughs> म्हणजे जास्त तापवायची गरज वगैरे लागत नाही शक्यतो.
अजिबात नाही, अजिबात नाही. त्याला कासरा सोडला की त्याला माहिती आहे आपल्याला पळायची आता, तो धरून म्हणजे त्याला स्पीड आहे, त्याचं अंग असं गरम होतं.
बरोबर बरोबर बरोबर. तर आपले कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान असेल किंवा पेडगावचं हिंद केसरी मैदान असेल तर त्या मैदानात तुम्हाला काय एक अनुभव आला होता का असं काय?
मग असं काय नाही, पेडगावला आम्हाला जरा पायऱ्या आमचा चुकीचा झालता, सासवडचा सोन्या म्हणून होता, नाहीतर आमची गाडी तिथं सोन्याने थोडी साथ दिली असती तरी आम्ही पेडगावला गुलालात राहिलो असतो.
बर बर. बरोबर.
थोडासा सोन्या एकदम कच्चा लागला, बैल पळाला नाही.
तरी पण गाडी थोडी घासाघासीत आमची माग राहिली.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं आजच्याला की जे कोरेगावचं जे मैदान झालं होतं ते कोरेगावचं मैदान एकदम उत्कृष्ट झालं होतं आणि bakasur नंतर जर एक चांगल्या बैलाचं जर नाव घ्यायचं झालं तर तो कॉकटेल घेता येईल, कारण bakasur पण आदल्या दिवशी ओपनच्या गटात पळाला होता, त्या दिवशी पण फायनलला नंबर केला होता आणि त्याच दिवशी मला वाटतं कॉकटेल आपल्या काहीतरी सीमेला मार खाल्ला होता बहुतेक, मला वाटतं.
सेमीला राजा होता,
हा, सीमेला मार खाल्ला होता आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत दुसऱ्या दिवशी तो पळाला आदतमध्ये आणि आदतमध्ये त्याने नंबर केला 100%, 2 नंबर केला होता त्याच्यामध्ये.
नंबर केला,
तर bakasur असा होता की bakasur पण ओपनला पळाला होता आणि आदतला पण पळाला होता. पण कॉकटेलचं एक वैशिष्ट्य चांगलं आहे की bakasur नंतर 2 नंबरचा बैल जर म्हणायचं झालं पळण्याच्या दृष्टिकोनातून तर 1 नंबर कॉकटेल असेल का, तर आदल्या दिवशी पळून पण दुसऱ्या दिवशी पण आदतला तो पळाला आणि आदतला त्यानं म्हणजे पिंटू भाऊंना नाराज केला नाही थोडक्यात.
नाही नाही,
म्हणजे ज्यावेळी ओपनच्या मैदानात आपण गेलो त्यावेळी जर आपला नंबर नाही बसला तर दुसऱ्या दिवशी तो पळाला, पण हिंदकेसरी झाला, संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलं हिंदकेसरी मी होऊ शकतो का तर होऊ शकतो.
ओपनच्या मैदानात गाडी चांगली पळली, कडेने गाडी होती आमची, गाडी एकदम उत्कृष्ट पळाली.
बर
फक्त थोडा एक काना मात्र मार खाल्ला होता, कारण गाडी पण आमची एमएमचा राजा आणि ही गाडी गाडी एवढी पळाली होती कडेने, हे स्पीड पण भरपूर लागलं होतं, थोडं कान पब्लिकने लागलं होतं, थोडं काना मात्र्यात आमचा nikal गेला, म्हणजे म्हणतात ना काना मात्र्यात nikal गेला, आणि त्या हिशोबाने आम्ही पहिल्या दिवशी राहिलो असतो.
बर बर पब्लिकने लागली होती गाडी. बरोबर बरोबर. तर मगाशी जसं भाऊनी सांगितलं होतं तसं मी परत त्या गोष्टीवर देतोय की जर नशीब वगैरे जर असेल आणि लक फॅक्टर वगैरे जर असेल तर ह्या गोष्टी आपल्याला बस बऱ्यापैकी म्हणता येईल त्याच्यात, नाही का?
नाही, लक तुमचं योग जुळला तर असं काही घडू शकतं, काही घडू शकतं 100% काही विषय नाही.
बरोबर बरोबर, फक्त योग जुळला पाहिजे.
नशीब आणि नशीब नसेल तर काय तुम्ही कोणता मोठा पायरा करा, तुम्ही मार घालून बहात्तर होती गाडी किंवा काय होतं असा विषय होतो.
बरोबर, तेच की म्हणजे कॉकटेलनं पण आज संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलं की ओपनच्या गटात जर पळून जर मी हिंदकेसरी होत नसेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही मला पळवा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला हिंदकेसरीचा किताब 100% मिळणारच त्याच्यात.
हिंद 100% 100% कळतो ना.
आतापर्यंत एक 4 ते 5 वेळा हिंदकेसरी तो झालाय, तर हिंदकेसरी झाल्यानंतर जो आनंद असतोय तो आनंद म्हणजे पैशात मोजता येत नाही, ह्या गोष्टी आहे त्याच्यात.
नाही बरोबर.
तर त्याच्याबद्दल काय सांगशील म्हणजे?
हिंदकेसरीचा गुलाल म्हणून सोपं नाही, हिंदकेसरी गुलाल लोकांना किती आनंद असतो ते तुम्ही पाहिलेलंच आहे.
बरोबर
म्हणजे आपल्याला आता अजून एक नवीन आता हिंदकेसरी एक मैदान पडलं आता माळशिरसचं, त्याचं नियोजन आमचं चाललंय, तिथं पण आमचं बैल राहील या हिशोबाने आमचं नियोजन परफेक्ट झालेलं आहे.
बरोबर बरोबर
आता योग असेल सात असेल नशिबाची, तिथं आम्ही आता हिंदकेसरीमध्ये आम्हाला 1 नंबर नाही झाला, 2 झाला, 3 झाला, म्हणजे गुलाल झाला हिंदकेसरी फक्त.
बरोबर
आता 1 नंबरच्या अपेक्षा 17 तारखेला जे मैदान आहे त्यात आम्हाला 1 नंबरच्या अपेक्षा 1 नंबर होऊन हिंदकेसरी हो.
बरोबर आहे. पण हिंदकेसरी आता तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय का नाही, 1 नंबर 2 नंबर जरी झाला नाही तरी पण तो नाराज मात्र अजिबात करत नाही तुम्हाला. म्हणजे कुठलंही मैदान असू दे, मान देणार का तर मान 100% देणार. म्हणजे ज्या गोष्टी म्हणतात का नाही, ज्या गोष्टी माणसाला समजत नाहीत त्या गोष्टी 100% कॉकटेलला समजतात, त्याच्यातून दाखवत होते सगळ्या ज्या गोष्टी असतील ते. आता मला सांगा, माळशिरसचं जे आपलं मैदान वगैरे होणार आहे तर त्याच्याबद्दल त्याची तयारी वगैरे काय चालू आहे अशी काय?
मग तयारी पूर्ण झालेली त्याची. आता माळशिरसला 2 मैदान पळवले आपण, दोन वेळा दोन्ही मैदान हिंदकेसरीला 2 नंबर झाले.
बर
एक वेळेस बुलढाणा एक्सप्रेस बाब्या संघ पळाला, त्यावेळेस पण गटाला बी सीमेला गाडी कडनी लागली होती, बाब्या पण उत्कृष्ट पळाला होता, हा पण चांगला पळाला होता.
बरोबर बर
सीमेला पण गाडी कडनी पास झाली आणि फायनलला बी काना मात्रात सर्जानी कडनीच गाडी लागली होती, तिथं पण काना मात्रात 1 नंबर त्यांचा झाला, 2 नंबर आपला झाला, मथुर आणि सर्जाचा 1 नंबर झाला होता.
कडनीच लागली.
बरोबर
आणि ह्या वेळेस पण आपण वादळ पाहिलं होतो, तर त्यावेळेस पण गर्णिकीच्या राजानी राजाबरोबर दुसरं कोण होतं, तेजा होता उगलवाडीचा, त्यांचा एक झाला ना आमचा 2 नंबर झाला.
बर बर
आता तिसरं मैदान आहे माळशिरसचं आमचं हिंदकेसरी, आता तिसऱ्या मैदान तयारी झाली होती.
बरोबर बरोबर. आता मला एक मिनिट भाऊ सांगा की आपला बैल तर संपूर्ण महाराष्ट्रात नाव करतोय, भरपूर माणसांची अशी एक इच्छा आहे की कॉकटेल बरोबर आमचा पण बैल पळावा म्हणून, तर त्यांना जर कधी बैल जर मागायची वगैरे जर इच्छा वगैरे झाली तर त्यांच्याबद्दल काय सांगशील तुम्ही?
ते सांगतो की तुम्हाला मगाशीच म्हणलं की कारण की एवढे लोक बैल मागतात की आमच्या पाहुणे रावळ्या मित्रमंडळीला बैल देता येत नाही, की मी मगाशीच मध्ये व्यक्त केली.
बरोबर. हा.
मग आता कसं बैल दोन पाय आता हे होता, आदत होता, दुसरा होता, चौथा झालाय. बघ आता आता आमचं चाललंय दिवाळीनंतर प्रत्येकाला आपल्या जवळच्या लोकांना बैल द्यायचं नियोजन चाललेलं आहे, एक एकाला एक एक मैदान बैल द्यायचं.
बरोबर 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 बरोबर.
आता पहिले कसं व्हायचं की बैल बैल दिला तरी मार खाला तर दुसऱ्या बैलात पायऱ्या करून पळायचा, आताच नाही ना, आता एक एक बैल एकदाच पळू शकतो.
एक बैल एकदाच पळू शकतो.
आणि हा बैल असा नाही की जाकून पाकून नेऊ शकतो, हा आता कलरमुळे लगेच आला डबल पाहायला असं, त्यामुळे नियोजन करून जाणार, प्रत्येकाला बैल देणार, हे नियोजन चाललंय आता.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर बैलगाडी क्षेत्रातील जेवढे पण शौकीन आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट अशी असल्यासारखे त्यांनी सांगितले की दीपावली झाल्यानंतर 100% ज्यांनी ज्यांनी बैल मागितला त्यांना त्यांना प्रत्येक मैदानात आम्ही बैल देणार आणि बैलालाही 100% आम्ही त्यांच्यासोबत पळवणार. कारण काय ते एक दिलगिरी व्यक्त करतात की भरपूर असे मैदान होते की अगोदर म्हणजे 4-4 5-5 महिन्याचं पहिलं नियोजन झालेलं आहे त्याचं, आणि नियोजन झाल्यामुळे त्यांच्यासोबतच बैल पळतोय. तर मला शेवटचा प्रश्न एक असा विचारायचा होता की बैलगाडी क्षेत्रात तुम्ही ज्या वेळेपासून आहे, तुमचं नाव वगैरे असेल, आज ह्यानं नाव वगैरे केलं संपूर्ण, तर तुमची पहिली परिस्थिती काय होती आणि आज बैल आल्यापासून तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्या प्रकारे ओळखलं वगैरे जातं का असं?
सिटी बघा थोडंसं बैलाचं म्हणजे आपलं बैलगाडी क्षेत्र थोडं कमी ना, जसं आता इकडनं जर वर इथून फार कोल्हापूरपर्यंत जर गेलं जर एखाद्या हॉटेलमध्ये थांबलं तरी म्हणतात कॉकटेलचे मालक आहे, आवर्जून येतात, येतात विचारतात, फोटो काढतात सोबत, हा मोठा आनंद आहे.
बरोबर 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 बरोबर
म्हणजे बैलाची ओळख करून दिली, हे जे क्षेत्रात आहे त्याला खूप तेवढी किंमत आहे ते सांगू शकत नाही. जे जे क्षेत्रात बैलगाडी क्षेत्रात आहे त्याला माहिती कॉकटेल म्हणजे काय, त्यामुळे ते इज्जत करतात आपल्या, म्हणजे बैला आपल्याला जास्त इज्जत करतात.
बरोबर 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 बरोबर. जास्त करते. तर भाऊ तुमच्यासाठी मला एक म्हणायचं होतं की आता तुम्ही पण बैलासोबत असताय प्रत्येक मैदानात वगैरे हे ते, तर मला सांगा की मैदानात वगैरे असतानंतर तुम्हाला असं काही जाणवतं का, म्हणजे ज्यावेळी बैलाचा नंबर वगैरे येतो त्यावेळी तुम्हाला आनंद कोणत्या प्रकारे व्यक्त करता तुम्ही करत असताना?
नाही, आनंद आम्ही आहे ना जातानाच आम्ही पहिल्या कुठल्या बैला बरोबर आहे त्यावेळेसच आम्हाला कळतं आपण कितवा नंबर करणार.
100% की बैल आपला फायनलला राहणार आहे त्याच्यातून.
मी पोरांना अगोदरच सांगतो आपण तो नंबर करणार आहे आज.
बरोबर बरोबर बरोबर
आणि काय आनंद होतोच की आनंद व्यक्त करायचा आहे म्हणजे बैलासोबतच करतो आम्ही.
बरोबर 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 बरोबर.
पायऱ्या सकाळचा जर समजला ना की आम्ही फिक्स होतो, आमचा नंबर आहेच, काय विषय.
हा, 100% बैल नंबर करणारच.
मी सकाळचाच कॉल करत असतो, कुठल्या आपल्या तिथे सांगतो डायरेक्ट, यांना सकाळचा सांगतो बा, आपला फिक्स नंबर आहे आज.
हा, बरोबर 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 बरोबर. तर मित्रांनो, पिंटू भाऊनी आपल्यासाठी जवळजवळ 1 ते 1.5 तास वेळ दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आपण वेळेत वेळ काढून आपले संपूर्ण उत्कृष्ट कॉकटेलची आणि सुंदरची माहिती सांगितली, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही जर Sangram Patil sharyatpremi कुस्तीप्रेमी या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असाच सपोर्ट करा.